देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
भानू प्रताप शुक्ल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक, प्रभावी वक्ता, मूलगामी चिंतक, विविध प्रकारच्या शैलींचे सिद्धहस्त लेखक आणि वरिष्ठ पत्रकार अशी श्री भानू प्रताप शुक्ल यांची ओळख होती. त्यांचा जन्म 7 ऑगस्ट 1935 या दिवशी उत्तर प्रदेशातील बस्ती जिल्ह्यातील राजपूर बैरिहवा या गावी झाला. वडील श्री अभयनारायण शुक्ला यांचे ते एकुलते एक पुत्र होते. त्यांच्या जन्मानंतर केवळ 12व्या वर्षी त्यांच्या आईचं निधन झालं. त्यामुळे त्यांचं पालनपोषण त्यांचे आजोबा श्री जगदंबा प्रसाद तिवारी यांच्या घरी सुलतानपूर इथे झालं. भानुजी यांचं प्राथमिक शिक्षण गावातील शाळेमध्ये पंडित राम अभिलाष मिश्रा यांच्या कडक शिस्तीमध्ये झालं. 1951मध्ये ते संघाच्या संपर्कात आले आणि 55मध्ये प्रचारक म्हणून काम करू लागले. भानुजी अत्यंत हुशार विद्यार्थी होते. साहित्याची बीजं त्यांच्या मनात सुप्तावस्थेत पडलेली होतीच. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी, लेख असं त्यांचं लेखन सुरू झालं होतं. ते कुठे ना कुठे प्रकाशित होऊ लागलं तसा त्यांचा या विषयातील उत्साह आणखी वाढू लागला. प्रचारक जीवनामध्ये ते मोजक्याच ठिकाणी राहिले. त्या काळात संघाच्या योजनेतून अनेक हिंदी पत्रपत्रिकांचं प्रकाशन सुरू झालं होतं. त्यांचं केंद्र लखनौ होतं. उत्तर प्रदेशाचे तत्कालीन प्रांतप्रचारक भाऊराव देवरस आणि सहप्रांतप्रचारक दीनदयाळजी यांच्या देखरेखीखाली या पत्रिकांची वाटचाल सुरू होती.
भानुजी यांच्यातील लेखन कौशल्य ओळखून त्यांनी त्यांना लखनौला बोलावून घेतलं. तिथे सूर्यकांत त्रिपाठी निराला, सुमित्रानंदन पंत, महादेवी वर्मा, भगवती चरण वर्मा, अमृतलाल नागर आणि श्री नारायण चतुर्वेदी अशा हिंदी भाषेतील श्रेष्ठ कवी आणि साहित्यिकांशी त्यांचा संपर्क आला. लखनौमध्ये भानुजी यांनी पंडित अंबिकाप्रसाद वाजपेयी यांच्याकडून पत्रकारितेचे धडे घेतले. क्रमाक्रमाने त्यांचा आत्मविश्वास वाढू लागला आणि ते राष्ट्रधर्म मासिकाचे व नंतर तरुण भारत दैनिकाचे संपादक झाले. लखनौमध्ये अनेक वर्ष ते नगर कार्यवाह म्हणूनही राहिले. वसतिगृहातील शाखांवर जायला त्यांना फार आवडत असे. त्यांच्या बौद्धिक प्रतिभेने प्रभावित होऊन अनेक नवीन विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून संघाच्या कामामध्ये जोडले गेले. 1975मध्ये आणीबाणी आल्यावर पांचजन्य साप्ताहिक लखनौवरून दिल्लीला स्थानांतरित करण्यात आलं. अर्थातच त्याबरोबर भानुजीसुद्धा दिल्लीमध्ये आले आणि मग जीवनाच्या अखेरपर्यंत दिल्ली हेच त्यांच्या कामाचं केंद्र राहिलं. आणीबाणीच्या काळात भूमिगत राहून त्यांनी इंदिरा गांधींच्या एकाधिकारशाही विरुद्ध संघर्षसुद्धा केला. पुढे ते पांचजन्य साप्ताहिकाचे संपादक झाले. या कामानिमित्त देश विदेशातील अनेक पत्रकारांशी त्यांचा परिचय झाला. त्यांनी भारताबाहेरही अनेक देशांचा प्रवास केला. 1990मध्ये श्री राम मंदिर आंदोलनामध्ये ते पूर्ण सक्रिय राहिले. 31 ऑक्टोबर आणि 2 नोव्हेंबर 1990 या दिवशी झालेल्या हत्याकांडांचे ते प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते. त्यामुळे यासंबंधीची माहिती त्यांनी स्वतः पांचजन्याच्या माध्यमातून संपूर्ण देशाला करून दिली. 1994मध्ये पांचजन्य साप्ताहिकातून मुक्त होऊन ते स्वतंत्रपणे देशातील अनेक नियतकालिकांमध्ये राष्ट्रचिंतन या नावाने साप्ताहिक स्तंभलेखन करू लागले. त्यांनी अनेक पुस्तकांचं लेखन आणि संपादन केलं. राष्ट्रजीवन की दिशा, सावरकर विचार दर्शन, 38 कहानियाँ, आंख न देखी कान न सुनी ही त्यातील काही उल्लेखनीय पुस्तके. त्यांनी अनेक वैचारिक पुस्तकांच्या प्रदीर्घ भूमिकासुद्धा लिहिल्या. श्री गुरुजी आणि दत्तोपंत ठेंगडी यांच्याबद्दल त्यांच्या मनात अपार श्रद्धा होती.
लेखनकलेमध्ये निष्णात असलेल्या भानुजी यांना आपल्या शरीराकडे मात्र लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. कॅन्सरची व्याधी जडल्यानंतरसुद्धा त्यांनी आपलं लेखन थांबवलं नाही. अखेर 17 ऑगस्ट 2006 या दिवशी दिल्लीच्या एका रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. देहांतापूर्वी 3 दिवस त्यांचा राष्ट्रचिंतन स्तंभ देशातल्या अनेक पत्रिकांमध्ये प्रकाशित झाला होता. भानुप्रताप शुक्लजी यांच्या मनात साध्वी ऋतंभरा यांच्याबद्दल फार मोठी श्रद्धा होती. त्यांना दीदीमा ही उपाधी भानुजी यांनीच दिली होती. दीदीमा यांनी सुरू केलेल्या वृंदावन येथील वात्सल्यग्राम प्रकल्पाची मूळ संकल्पना भानुजी यांचीच होती. त्यांच्या देहांतानंतर त्यांचं सारं साहित्य आणि पुस्तकं वात्सल्यग्राम येथे ठेवण्यात आली. सिद्धहस्त लेखक आणि राष्ट्रचिंतनाचे अध्वर्यू याच शब्दामध्ये भानुजींचं वर्णन सार्थ ठरेल.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.